नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तुम्हाला आज असं होतंय का की ही कोण मुलगी आली आहे या चॅनलवरती? काळजी करू नका, हे माझंच चॅनल आहे. आजपर्यंत आपण खूप साऱ्या मागच्या व्हिडिओमधून फक्त आवाजामार्फत भेटत आहोत. त्यामुळे मग मला असं वाटलं की आज काहीतरी असं इनफॉर्मल की बाबा कोण ही बयाजीचा आपण आवाज ऐकतोय, ह्या बयेला तुम्हाला भेटवून द्यावं यासाठी आजचा हा इनफॉर्मल गप्पांचा व्हिडिओ. मला असं वाटलं होतं, खरं सांगू का, की आपण लाईव्ह वगैरे करूयात का, पण मला खरं तर थोडीशी भीती वाटली की खरंच कोणी आलंच नाही किंवा अगदीच दोन तीनच जण आले तर काय करायचं ना, म्हणून ही रिस्क मला घ्यायची नव्हती, कारण त्या रिस्कची मला भीती होती. म्हणून म्हटलं की आधी हे करून बघूयात आणि जर हे तुम्हाला आवडलं आणि लोक म्हणाले की आम्हाला चालेल ना तुझं लाईव्ह बघायला, आम्ही हो की जॉईन, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपण लवकरच लाईव्ह व्हिडिओ करूयात का. मग यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला मला काही सांगायचं असेल, तुमच्या काही फरमाईशी असतील त्या तुम्हाला सांगायच्या असतील तर त्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये करू शकतो. आजचा खूप इन्फॉर्मल व्हिडिओ आहे, मी काही ठरवून बोलत नाहीये, फक्त थोडेसे पॉईंट्स काढलेले त्याच्यासाठी. तर पहिलं हेच होतं की मी हा व्हिडिओ खरं तर का करतेय. खूप लोक जर तुमच्यातले जे असतील ते मला खूप आधीपासून सबस्क्राईब ज्यांनी केलं असेल किंवा आधीपासून जे व्हिडिओ बघत असतील ते मला नक्की चेहऱ्याने सुद्धा ओळखत असतील. पण त्यानंतर जेव्हापासून आपण स्टोरीज करणं सुरू केलंय, गोष्टी kathavachan करणं सुरू केलंय, तेव्हापासून असा व्हिडिओ झाला नाही की व्हिडिओ झाला नाहीये, ऑडिओ मार्फतच आपण फक्त भेटत होतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ याचं एक हे खास प्रयोजन होतं. आणि मला आठवत आहे की पहिले पन्नास सबस्क्रायबर्स सुद्धा जेव्हा झाले होते ना तेव्हा पण मी किती खुश होते. मग ते पन्नास झाले, शंभर झाले, एक हजार झाले आणि आता दोन हजार झाले. पण हा व्हिडिओ मला असं की हा हे एवढे सबस्क्रायबर झाले ना मग असा व्हिडिओ करू, एवढे सबस्क्रायबर झाले की मग असा व्हिडिओ करू, मग त्याचं निमित्त आलंच नाही. मग म्हटलं की आता करूयात, म्हणून हा व्हिडिओ. आता मला एक दोन तीन गोष्टी बोलायच्यात. आपले मागची जी पुस्तकं वाचली गेली या चॅनलवरती त्याच्याविषयी मी एक एक दोन दोन वाक्यांमध्ये पटपट बोलते. तर आपल्या चॅनलला जास्त रिस्पॉन्स कधी मिळायला लागला तर शंकर पाटलांचं भेटीगाठी नावाचं एक खूप सुंदर पुस्तक आहे. मला त्यातल्या सगळ्याच कथा प्रचंड आवडल्या होत्या आणि ते पुस्तक जेव्हा वाचलं किंवा वाचायला सुरुवात केली त्यातल्या सगळ्याच कथांना, सगळ्याच व्हिडिओजना प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे चॅनल एका वेगळ्या उंचीवर गेलं. पटापट जे वॉच आवर्स असतात चॅनलचे ते कंप्लीट झाले. म्हणजे त्या अवघ्या एका पुस्तकामध्ये माझं एक छोटंसं जे काही स्वप्न होतं चॅनल बाबतीतचं ते माझं छोटंसं स्वप्न असं पटकन पूर्ण झालं जेव्हा मला अपेक्षा सुद्धा नव्हती. त्यामुळे ते पहिलं पुस्तक जे आपण केलं ते माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण मी खूप दिवस प्रयत्न करत होते की आपण करतोय यार, वेगळं वेगळं पण काहीतरी करतोय, पण चॅनल ग्रो का नाही होते. मग म्हटलं की वेगळं काहीतरी करू, हे पण काही वर्क करेल असं मला वाटत नाही. पण जेव्हा आपल्याला अपेक्षा नसते तेव्हाच अशा छान गोष्टी घडतात आणि ती गोष्ट घडली आणि भेटीगाठी या पुस्तकामार्फत माझ्या तुमच्या सगळ्यांशी भेटीगाठी झाल्या आणि खूप नवे सबस्क्रायबर्स आपल्या चॅनलशी जोडले गेले. दुसरं, पुस्तक होतं ते म्हणजे तळघर, जे नारायण धारपांचं भयकथांचं पुस्तक आहे. प्रामाणिकपणे सांगायचं तर मी स्वतः खूप घाबरते. म्हणजे त्यातल्या कथा जेव्हा मी वाचल्या ना, त्या कथा मला रात्री आठवून सुद्धा मला सुद्धा भीती वाटायची. पण तरी सुद्धा भयकथांना तर प्रचंड प्रतिसाद आला. म्हणजे लोकांना स्वतःला घाबरवायला इतकं आवडतं हे मला माहीतच नव्हतं. पण खरंच हॉरर फिल्म्सचे, हॉरर वाचनाचे खरंच लोक इतके फॅन्स असतात हे मला त्यातून कळालं. आणि मग असं झालं की अरे हे पण मस्त आहे आणि आपली पण थोडीशी भीती जाईल आणि हे वेगळं काहीतरी आहे, तर आपण हे ट्राय करून बघूयात. आणि ते छान वर्क झालं, म्हणून तळघर हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. अजून एक पुस्तकाचं नाव सांगते, जावई बापूंच्या गोष्टी. त्या पुस्तकाने खरंच ना जावई बापू जसे नखरे करतात ना तसे नखरे केलेत माझ्याबरोबर. म्हणजे ते पुस्तक आधी एकदा पूर्णपणे मी वाचलं होतं, पण त्याच्यावरती अजिबातच रिस्पॉन्स आला नाही. म्हणजे हार्डली पन्नास वगैरे व्ह्यूज त्याच्यावर यायचे. आणि मग बेटीकाठीनंतर मी जसं म्हटलं की अचानक खूप सबस्क्रायबर्स वाढले, खूप व्ह्यूज यायला लागले, तसं ते जावई बापूंच्या गोष्टी हे पुस्तक मी पुन्हा टाकलं आणि त्याच्यावरती थोडा रिस्पॉन्स वाढला, पण तरी सुद्धा बाकीच्या पुस्तकांना जितका रिस्पॉन्स आला होता तितका रिस्पॉन्स त्याला पुन्हा आलेला नाही. म्हणून मला असं वाटतं की जावई बापूंच्या गोष्टी हे पुस्तक चालणारच नव्हतं आणि ते खरंच नाही चाललं. पुढचं पुस्तक गारवेल हे पुस्तक आत्ताच आपण संपवलंय. त्याच्यातली शेवटची कथा आत्ताच आपण परवाच संपवलीये आणि ते पुस्तक संपलं. गारवेल बाबतीतचा माझा जरा मिक्स्ड हे होता, काही गोष्टी चालल्या, काही गोष्टी नाही चालल्या. पण असं झालं की ठीक आहे. आणि मला वाटलं की कदाचित भयकथा जास्त वर्क करतात का चॅनलवर, कारण बऱ्याच जणांनी मला तशा कमेंट्सही केल्या की आम्हाला भयकथा ऐकायला आवडतील, भयकथा का टाकत नाहीयेस. म्हणून मग म्हटलं की तुम्ही जे मागणार ते मी पुरवणार. त्यामुळे इथून पुढे आपण भयकथेचं एक नवीन छान नारायण धारपांचंच पुस्तक घेऊन येणार आहोत. आजच्या या व्हिडिओनंतर जो पुढचा व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे नारायण धारपांच्या भयकथेचा. ओके, तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मला पर्सनली तुमच्याशी यासाठी कनेक्ट करायचं होतं, कारण मध्ये मी एक छोटासा अजून एक आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रयोग करून बघितला, तो म्हणजे छोट्या छोट्या मी शॉर्ट्स टाकत होते. बरेच दिग्गज लेखक आहेत, कव कवी आहेत, कवयित्री आहेत, त्यांचे छोटे छोटे एक दीड मिनिटाचे वगैरे व्हिडिओज टाकत होते, पण त्यावरही रिस्पॉन्स आला नाही. मग मला असं झालं की काय करूया काय करूया, पन्नासच व्ह्यूज येत आहेत, शंभरच येत आहेत. मग म्हटलं की नको, आपण थोडंसं काहीतरी वेगळं करून बघूया. म्हणून आता जो यूट्यूबवरचा हा उपक्रम आहे छोटासा, तो मी आता इंस्टाग्रामवर शिफ्ट करण्याचा निर्णय घेतलाय. हे जे शॉर्ट्स मी टाकत होते ते आता मी रील्सच्या माध्यमातून टाकणार आहे. फक्त आता तिकडे व्हॉइस ओव्हर करून नाही टाकणार आहे, जसं मी आता बोलते तसं मी व्हिडिओ आणि वाचन या स्वरूपात टाकणार आहे. म्हणून माझी सगळ्यांना तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही प्लीज इंस्टाग्रामवर सुद्धा कनेक्ट व्हा. इंस्टाग्रामची माझ्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. माझ्याच नावाने इंस्टाग्रामवर तुम्ही सर्च केलं तर सेम स्पेलिंग आणि सगळं सेमच आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला यूट्यूबवरून इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, कारण तिथे सुद्धा अशाच टाईपचं छोटं शॉर्ट कंटेंट मी आता टाकायला सुरुवात करणार आहे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून. आणि तिकडे माझ्या पर्सनल आयुष्याविषयी, नवीन येणाऱ्या प्रोजेक्ट्सविषयी मी टाकतच असते आणि त्यामुळे मला तुम्ही जर माझ्या तिथे Instagramवरती आणि माझ्या आयुष्याचा पण जर भाग असाल तर मला नक्कीच खूप आवडेल. आणि पर्सनली किंवा नवीन प्रोजेक्ट्सविषयी सांगायचं म्हटलं तर मी कधीच सांगितलं नाही आहे यूट्यूबवरती वगैरे, पण म्हटलं आज सांगूयात. तर मी सध्या अभिनय क्षेत्रामध्ये काम करते आहे. मी मुंबई आणि पुण्यामध्ये असं फिरून काम करत असते. सिरियल्स सिरियल्समध्ये काम करते, ॲडव्हर्टिजमेंट्समध्ये काम करते, शॉर्ट फिल्म्समध्ये काम करते, व्हॉइस ओव्हर प्रोजेक्ट्स पण छोटे छोटे करते. अजून मोठंसं काही केलेलं नाही आहे, पण ते सुद्धा काम करण्याच्या मार्गावर आहे. तर त्याबद्दलचं जे काम असेल, अपकमिंग प्रोजेक्ट्स असतील किंवा मी आत्ता काय शिकले किंवा काय करते याबद्दलची पण बरीच माहिती मी Instagramवर टाकत असते आणि अर्थातच यूट्यूबवर ते सगळं टाकणं जमत नाही. त्यामुळे ह्या सगळ्याची माहिती, या सगळ्याची आवड तुम्हाला असेल किंवा मला असं वाटत असेल की ह्या मुलीला करू शकता यार फॉलो, तर तुम्ही नक्की Instagramवर भेट द्या. तुम्ही मला तिथे मेसेज करा की राधिका, आम्ही तुझ्या यूट्यूबचे सबस्क्रायबर्स आहोत आणि तिथून आम्ही तुम्हाला Instagramवरती फॉलो करतोय, तर मला खूप खूप आनंद होईल. त्यामुळे नक्की Instagramवर सुद्धा फॉलो करा, म्हणजे तुम्हाला या शॉर्ट फॉर्म कंटेंट जो आपण घेऊन येणार आहोत त्याचा सुद्धा भाग होता येईल. ओके, हां, पुढची गोष्ट तर मी आता सांगते की आता यूट्यूबचं मी मगाशी जसं म्हणते की अचानक खूप ग्रो व्हायला लागलं आणि खूप कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडायला लागला असं आपण म्हणू शकतो. खूप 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 लोकांनी कौतुक केलं आणि मला असं झालं की अच्छा, म्हणजे आपण एवढं चांगलं करतो का? मलाच कदाचित ते माहीत नव्हतं, पण तुमच्या विश्वासाने आणि प्रेमाने मला जाणीव करून दिली की बहुतेक थोडं थोडं का होईना येत आहे पण आपल्याला. तर त्यासाठी असे बरेचसे जे सबस्क्रायबर्स आहेत जे रेग्युलरली कंटिन्युअसली कमेंट्स करत असतात, फीडबॅक देत असतात, अशा काही लोकांची मला नावं आज इथे घ्यायची आहेत जे सतत सतत कमेंट्स करत असतात आणि मला खूप भारी वाटतं. म्हणजे काही काही लोकांची नावं आता मला पाठ झाली आहेत, त्यांची कमेंट कधी आल्यानंतर मला असं वाटतं की यांनी हा व्हिडिओ बघितलेला दिसत नाही, यांची कमेंट आलेली नाहीये काय. तर अशा एक थोड्याशा लोकांची मी नावं घेते आणि प्रोनाऊन्सिएशन माझे उच्चार चुकले नावं घेण्याच्या बाबतीत तर प्लीज मला माफ करा. प्रभावती उबळे, भेळ मिसळ नावाने एक जीमेल अकाउंट आहे, ते जे कोणी असतील ते, सावर्डेकर, कल्पना जाधव, आकाश पवार, वर्षा सोवानी, संदीप म्हणून ते आहेत तेही करतात. अजित देशमुख म्हणून आपले एक सबस्क्रायबर्स आहेत, यांच्या बाबतीत मी एक विशेष सांगेन की ते कमाल अभिप्राय देतात. म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक मी टाकायला हवं भयकथांच्या मागे, हे त्यांनी मला सुचवलेलं होतं. किंवा मी एक शॉर्ट टाकली होती जे मी म्हटलं, त्याच्या पुढे त्या शॉर्टच्या पुढे त्यांनी स्वतःची एक मोठी कविता केली होती हिंदी आणि ती त्यांनी कमेंटमध्ये टाकली होती. आणि ते नेहमीच असं मला कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम आपण म्हणतो ना, क्रिटिसिझम पण नसतं ॲक्च्युली, ती एक अशी विनंती असते किंवा सूचना असते असं म्हणू शकतो. आणि त्याच्यामुळे मला त्यांचं भयंकर कौतुक वाटतं. त्यांच्या इतक्या छान कमेंट्स असतात, त्यांचं विशेष मी इथे नाव नमूद करू इच्छिते.
सदाशिव जगताप आहेत, आदित्य जासूद आहे, अनिल वाघमारे आहेत, ईश्वरी जोरी आहे. ईश्वरी जोरी तर तिने माझं नाटक पाहिलं होतं पूर्वी आणि तिने मला इंस्टाग्रामला एके दिवशी अचानक खूप मोठा मेसेज केला आणि म्हणलं की कोणाचा मेसेज आला आपला, आणि तिने माझं युट्यूबचं इतकं भरभरून कौतुक केलं होतं आणि मला खूप आनंद झाला की आपण असं काहीतरी करतोय, इतकं कोणाला तरी ते मनाला भावतंय, इतकं आपण काहीतरी करतोय याची जाणीव आपल्याला नसते कधी कधी, आणि ती जाणीव मला तिच्या त्या मेसेजमधून झाली. त्याच्यामुळे thank you so much Ishwari, जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर. गुरुप्रसाद सावंत म्हणून एक आहेत, त्यांच्याबद्दल मी सांगू इच्छिते की ते अंध आहेत आणि त्यांनी मला बऱ्याचदा हे केलं की त्यांच्यासाठी आपण चॅनलवरती एकेका पुस्तकाची एक वेगवेगळी प्लेलिस्ट बनवली. त्यांनी मला सांगितलं होतं की मी ब्रेल लिपीचा, कीबोर्डचा वापर करतो, त्यामुळे त्यांना ते सोपं पडावं म्हणून आपण त्यांनी जी आपल्याला सूचना केली की आम्हाला वेगवेगळ्या पुस्तकाची वेगवेगळी प्लेलिस्ट असेल तर ते आम्हाला सोपं जाईल करणं. तर अशा प्रकारे आपण सगळ्या माध्यमातल्या सगळ्या लोकांपर्यंत या ह्याच्यातून प्रयत्नातून पोहोचू शकतोय. त्याचं मला स्वतःसाठीच कौतुक वाटतं, त्याच्यामुळे एक शाबासकीची थाप मला सुद्धा. आणि नैना होळी म्हणून एक आहेत, त्यांनी सुद्धा प्रचंड माझ्या कामाचं कौतुक केलं होतं. आणि ह्या आणि अशाच खूप सबस्क्रायबर्स आहेत जे नेहमी कमेंट्स करतात. काहींची नावं घ्यायची राहून गेली असतील तर I am really sorry, पण ह्या लोकांची नावं मी सतत सतत बघत असते, त्यामुळे ती माझ्या नावं अक्षरशः पाठ झाली आहेत. आणि असंच मला वाटतं की तुम्ही सतत असंच प्रेम करत राहा, असे व्हिडिओज बघत राहा. कधी कधी चॅनलवरती अगदीच शांतताच असते, म्हणजे मी खूप खूप दिवस कंटेंटच काही टाकत नाही, पण मग मी थोडंसं काहीतरी इतर कामात असते, जसं मी मगाशी सांगितलं तसं. कधी कधी नसते सुद्धा, आळशीपणा सुद्धा करते, पण तुम्ही बघत राहा. आणि काही निगेटिव्ह कमेंट्स येतात का असं तुम्ही विचाराल तर हो येतात, म्हणजे फार नाही आलात कधी, आणि दोन तीन चारच हार्डली आले असतील आजपर्यंत असं मी म्हणते. आणि मी खूप मला असं की आपल्याबद्दल असं कोणीतरी वाईट कसं काय बोलतंय यार, आणि म्हणून मी एक कमेंट आली मला तेव्हा मी अक्षरशः पहिल्यांदा रडलेच की मला का कोणीतरी असं वाईट बोलतंय. मग नंतर असं झालं की जर आपल्याला पन्नास चांगल्या कमेंट येत असतील आणि एखादी वाईट कमेंट येत असेल आणि जर मी त्या वाईट एका वाईट कमेंटकडे जर मी लक्ष देत असेल तर बाकीचे जे पन्नास लोक करतायत त्यांच्यावरती हा अन्याय आहे. म्हणून ते आता मी त्याच्याकडे लक्ष नाही देत, आता मी स्वतःच्या कामाकडे लक्ष देते, आता मी छान छान तुमच्या कमेंट्सकडे लक्ष देते. आणि असंच नवनवीन कॉन्टेंट घेऊन येणार आहे. इंस्टाग्रामवर असेल, यूट्यूबवर असेल, माझे जर काही सिरियल वगैरे कधी त्याचे एपिसोड झाले तर ते सुद्धा तुम्हाला मी कळवत राहील, त्याच्यासाठी तुम्ही इन्स्टावरती फॉलो करा. आणि थोडंसं आपण थोड्या अजून मोठ्या टप्प्यावर पोहोचलो, पाच हजार सबस्क्रायबर्स, दहा हजार सबस्क्रायबर्स, की आपण एक छानसं छोटंसं मीट अँड ग्रीट करू. मला खूप आवडेल तुम्हाला सगळ्यांना भेटायला आणि आपले थॉट्स शेअर करायला, तुमचं सगळं ऐकून घ्यायला, मला हे सगळं करायला खूप आवडेल. आणि मला आज खूप छान वाटतंय की तुम्ही सगळे आज मला बघू शकणार आहात आणि हे सगळं जे मला बोलायचं होतं ते आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलता येतंय. I am really really grateful आणि I am really very very thankful to all of you. आणि तुमचं प्रेम, तुमची माया आणि तुमचं हे जे काही पाठिंबा आहे माझ्या कुटुंबासारखा, तो सतत सतत असा पाठीशी राहू द्यात. आणि I am really really thankful आणि I love you all. Thank you. आणि लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलला मी सुरुवातीला सांगितलं तसं जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ जर तुम्ही बघणार असाल तर आपण नक्की करूया, चालेल? आणि कमेंट्समध्ये मला ते सांगा, चालेल? Thank you. एक एक मिनिट एक मिनिट. आणि thank you म्हटले मी, पण खाली तुमच्या इकडे सेव्ह असतं, डाउनलोड असतं, तिथे एक thanks म्हणून पण बटन असतं, तर ते सुद्धा वापरून तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवरती मेंबरशिप सुरू झाली आहे. मेंबरशिप म्हणजे तुम्ही जर चॅनलवरती मेंबर असाल तर मेंबरशिप ओनली जे व्हिडिओज मी टाकणार आहे ते तुम्हाला पाहता येतील. हे अर्थात करायलाच हवं अशी कोणावरतीही सक्ती नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. सुपर thanks नावाने एक प्रकार आहे, त्याच्याने चॅनलची मदत होऊ शकते, ते सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. सुपर चॅट नावाचा प्रकार आहे, सुपर स्टिकर्स आहेत आणि वेगळं वेगळं काहीतरी जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर ते मला नक्की नक्की कळवा. आणि इंस्टाग्राम I D जो आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिकडे जाऊन मला नक्की फॉलो करा. तुम्हाला कळेल की मी एवढी शहाणी नाही जेवढं मी बोलते, ठीक आहे? तरी चालेल, आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बाय.